घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 11 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता जानकीने विचार केलेला आहे, काहीही झालं तरी खूप मोठं सत्य जानकीच्या समोर एका CCTV फुटेजमुळे आले. जानकीला विचार येतो की रिपोर्ट तर बदललेले नाही आहेत, कारण रिपोर्टच्या वेळेला मी तिकडे गेले होते, मग सॅम्पल बदललेले असतील हे तिच्या लक्षात येतं. आणि सॅम्पल कुठे बदलले, काय बदलले हे ज्या वेळेला तिने डॉक्टरांना विचारलेलं आहे त्यावेळेला डॉक्टरांनी तिला सांगितलंय की मी ज्या वेळेला निघालो होतो तेव्हा माझा एक ॲक्सिडेंट झाला होता. मग मात्र जानकी ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता त्या ठिकाणी आता इकडे पाठवते गुलाबला आणि गुलाबकडून CCTV footage मागवून घेते. ज्या वेळेला गुलाबकडून CCTV footage मागवले जातात त्याच वेळेला जानकीच्या समोर कसे, कुठे, काय सॅम्पल चेंज झाले या सत्याचा उलगडा झालेला आहे. जानकीला नक्की काय सत्य समजलंय, जानकीने या सगळ्यामध्ये कसा खुलासा केलाय आणि नंतर नंतर या सगळ्यामध्ये जानकी आता काय निर्णय घेणार, सगळं सगळं. इकडे आता सुमित्राला पेज खायची असते आणि ऐश्वर्याला पेज काही बनवता येत नसते. मग सारंग विचार करतो काही झालं तरी आईला पेज खायला मिळाली पाहिजे, म्हणून तो हॉटेलला कॉल करतो आणि तो सांगायला लागतो मला एक ऑर्डर द्यायची होती. यावरती हॉटेलवाले म्हणतात ठीक आहे, कसलं फिश पाहिजे तुम्हाला? यावरती तो सांगायला लागतो नाही नाही, फिश वगैरे काही नको आहे, मला फक्त पेज हवी आहे, पेज. अहो माझी आई आजारी आहे ना आणि त्यामुळे तिच्यासाठी मला पेज हवी आहे. यावरती मग मात्र आता इकडे ते सांगतात अहो आमच्या इथे पेज वगैरे नाही मिळत, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये आता काही दुसरं हवं असेल तर ते तुम्ही बोला, म्हणजे बाकी काही नाही आम्ही देऊ शकत, पेज बीज फिश वगैरे आम्ही देऊ शकतो. आता मात्र सारंग म्हणतो तुम्ही डबल पैसे घ्या, तुम्ही जितके हवेत तितके पैसे घ्या, पण मला पेज द्या. यावरती ते म्हणतात नाही, आम्ही पेज देऊ शकतच नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग फोन ठेवतो, तोपर्यंत जानकीने पेज बनवून आणलेली असते. जानकी ज्या वेळेला पेज बनवून आणते त्याच वेळेला आता इकडे लगेचच तो म्हणायला लागतो की वहिनी तू पेज बनवलीस याची काही खरंच गरज नव्हती, तू उगाचच या सगळ्यामध्ये पेज बनवलेली आहेस, या वेळेला तुझं काहीही चालणार नाही आहे. म्हणजे कसं झालं माहिती आहे का, तू हे सगळं करशील आणि या सगळ्यामध्ये तू आता पेज बनवशील, तू पेज बनवशील आणि पेज बनवल्यावरती मग मात्र आता तू या सगळ्यामध्ये काय करशील, तू आता आईकडून सगळं हे घेशील ना, क्रेडिट घेशील त्याचं. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी म्हणते नाही भाऊजी, मी कशासाठी क्रेडिट घेईन, म्हणजे काहीही कारण नसताना मला आता क्रेडिट घ्यायची काहीच गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो वहिनी, मग तू हे सगळं का बनवलेलं आहेस? यावरती ती सांगते, हे बघा भाऊजी, आईला बरं नाही ना वाटत आहे, त्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये हे करायलाच पाहिजे. आणि त्यावरती मग आता तो सांगतो, पण वहिनी, तू हे का करतेस, तू का सगळ्यामध्ये आता हे करतेस? यावरती ती म्हणते, हे बघा भाऊजी, मला फक्त तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की आईची तब्येत बरी नाही आहे, मला क्रेडिट नको आहे, तुम्ही त्यांना द्या, माझं नाव सांगू नका, त्यांची तब्येत बरं होणं महत्त्वाचं आहे. हे सगळं आता लता ऐकत असते आणि लता विचार करते, म्हणजे ज्या पद्धतीने ही जानकी आता इकडे हे सगळं जे बोलत आहे ना, मला नाही वाटत की ही वाईट आहे. ऐश्वर्या का तिच्या बाबतीमध्ये असं वागती आहे? असं म्हणत तिला आता जानकीवरती खूपच वाईट वाटायला लागतं आणि जानकीवरती तिचा विश्वास बसायला लागतो. त्यावरती मग आता इकडे सारंग म्हणाल तो, ठीक आहे, तू जर का या सगळ्यामध्ये काही बोलणार नसशील तर मी ही पेज घेतो. यावर जानकी म्हणते, नाही, मी कुणालाच काही सांगणार नाही ना कुणाला काही बोलणार, तुम्ही आता फक्त ही पेज आईला नेऊन द्या. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो विचार करतो, ठीक आहे, तू जर म्हणतेस तर मी ही पेज घेऊन जातो. असं म्हणत तो ती पेज घेतो आणि घेऊन जातो. तोपर्यंत लताला खरंच जानकीचं खूपच कौतुक वाटायला लागलेलं असतं. लता खूप खुश होते. तोपर्यंत आता इकडे लगेचच सारंग येतो आणि पेज घेऊन लगेच सुमित्राला देतो. सुमित्राला पेज दिल्यावरती तो म्हणतो, आई, ही पेज घे. यावरती सुमित्रा म्हणते, काय रे, म्हणजे ऐश्वर्याने पेज बनवली, त्याला मस्त जिऱ्याची फोडणी पण दिलेली दिसते. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, हो आई, अगं ऐश्वर्यानी जिऱ्याची फोडणी दिली आणि मस्तपैकी तुला हवे तसं आता हे बनवलेलं आहे, तू पटकन पिऊन घे बरं. असं म्हटल्यावरती ती सांगते, हो बाळा, ठीक आहे. आणि मग ती आता पेज आपल्या हातामध्ये घेते. पेज हातामध्ये घेऊन ताबडतोब ती ती पेज प्यायला लागते. ज्या वेळेला ती पेज पित असते त्यावेळेला सारंग म्हणतो, आई, कशी वाटली पेज? यावरती आता इकडे सुमित्रा म्हणायला लागते, बाळा, पेज ना. असं म्हटल्यावरती ती आता लगेचच ओळखते की ही पेज, आता सुमित्रा ओळखते की ही पेज अजिबात ऐश्वर्याने बनवलेली नाही आहे, ही पेज जानकीने बनवली. आणि त्यानंतर मग तिच्या रागाचा पारा असा काही चढतो की ती पेज घेते आणि तडक तडक जायला निघते. ती म्हणजे धावत पळत आता इकडे ऐश्वर्याकडे, म्हणजे आता सुमित्रा यायला निघते ती म्हणजे जानकीकडे. जानकी, जानकी असं म्हणाल्यावरती ती सांगते, तुझी ही सगळी नाटकं मला काही समजत नाहीत असं तुला वाटतंय का? हे बघ, तुझी सगळी नाटकं मला समजत आहेत. हे तू का करतेस, कशासाठी करतेस, त्रास द्यायला मला करतेस, हे सगळं मला समजतंय. तू का ही पेज बनवलीस? ही पेज बनवायची तुला काय गरज होती? आत्ताच्या आत्ता ही तुझी पेज तुझ्याकडेच ठेव, तुझं ना मला काही ऐकायचंच नाहीये जानकी. असं म्हणत ती पेज आता जानकीच्या इथे आपटते आणि पेज आपटून ती आता तिच्यासमोर आता ती फेकून देते. त्यावरती जानकी म्हणते, आई, असं काय करताय? सुमित्रा इतकी माजोरडी झालेली असते की जानकीने केलेली पेजसुद्धा तिला आवडत नसते आणि ती पेज तिने अक्षरशः फेकून दिलेली असते. त्यानंतर जानकी म्हणते, आई, आई, असं काय करताय? यावरती सुमित्रा म्हणते, तुझी हे सगळे जे आहेत ना नाटकं, हे सगळी नाटकं मला समजतात.
तुझी नाटकं मला सगळी समजलेली आहेत आणि आता बाद झालं, मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी काही बोलायचं सुद्धा नाही आहे, चल निघ इथून. असं म्हणत ती आता जानकीला चांगलंच फटकारते आणि त्यानंतर ती आता तिकडून निघून जाते. जानकी बिचारी ती पडलेली पेज, फेकून दिलेली पेज ती गोळा करत बसते आणि त्याच वेळेला तिकडे आता ऐश्वर्या येते. ऐश्वर्या आल्यावरती इकडे आता जानकीला चिडवण्यासाठी ती तिला म्हणायला लागते, वा वा वा, काय दिवस आलेत तुझ्यावरती ग, काय करायला गेलीस, काय झालेलं आहे, म्हणजे खरंच मलाच कळत नाही आहे की नक्की आता तुझ्या बाबतीत काय होतंय, पण जे काही होतंय ना ते सगळं तू डिझर्व करतेस, तू डिझर्व करतेस आणि म्हणूनच म्हणूनच तुला हे सगळं मिळतंय. काहीही झालं तरीसुद्धा यापेक्षा वर्स्ट सिच्युएशन तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे आणि आता यापेक्षा वर्स्ट सिच्युएशन जी येईल ना ती पाहण्यासाठी मला आता खूप खूप आनंद होणार आहे. त्यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या का करतेस तू हे सगळं, म्हणजे तू हे सगळं मुद्दाम करती आहेस ना, मला माहिती आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझा हेतू तरी काय आहे आणि रिपोर्ट पण तूच चेंज केलेस ना, हे सगळं वागत असताना तुला आता लाज नाही का वाटत? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय ऐकायचं आहे तुला माझ्या तोंडून, माझ्या तोंडून तुला हेच ऐकायचं आहे ना की मी रिपोर्ट बदलले, हो घे, मी रिपोर्ट बदललेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी म्हणते, काय मग तुझं आता भांडं मी फोडणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मी कबूल करते की मी रिपोर्ट बदललेले आहेत, मी या सगळ्यामध्ये रिपोर्ट बदललेत, पण ते सिद्ध कसं करशील, कसं, कधी, कुठे, काय रिपोर्ट बदलले हे तुला करणं सिद्ध शक्यच नाही आहे. आणि त्यावरती जानकी म्हणते, पण रिपोर्ट आणायला तर मी गेले होते, तुला कुठे त्याच्यामध्ये वाव मिळालेला आहे रिपोर्ट चेंज करायला? त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, ते तू शोधून काढायचं आहेस, तू शोधायचं आहेस की मला कधी, कुठे, कसा वाव मिळाला रिपोर्ट बदलायला, हे तुला समजलं पाहिजे, पण तुला मी आज एक हिंट देते, हो मी रिपोर्ट बदलले. असं म्हणत ऐश्वर्याने आता इकडे आपला गुन्हा कबूल करत खूप मोठी खरं तर चुकी केलेली असते आणि ही चुकी ऐश्वर्याला खूप महागात पडणार असते, कारण ज्या वेळेला जानकी आता सत्य शोधण्याचा जो काही प्रयत्न करणार असते त्या प्रयत्नामुळे आता जानकीला खूप मोठा धक्का बसणार असतो. इकडे तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या म्हणते, कसं आहे ना, प्रत्येक वेळेला माझीच जीत होणार आहे, मीच प्रत्येक वेळेला जिंकणार आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माझीच जीत होणार आणि तू हरणार आहेस जानकी, आणि हरलेले चेहरे बघायला मला खूप खूप आवडतात. असं म्हणत ती आता जानकीला हलक्यात घेते आणि जानकीला रिपोर्ट बदलल्याचं जे काही जानकीला सत्य सांगितलेलं असतं त्या सत्यामुळे आता इकडे जानकी सत्याचा शोध घेण्यासाठी एका वेगळ्याच मार्गावरती जाणार असते आणि तिथूनच ऐश्वर्याची वाट लागण्याची सुरुवात होणार असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता जानकी सांगते, ठीक आहे, तू जे काही केलंस ना ते केलंस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर आणि हे माझं कुटुंब हा माझा जीव की प्राण आहे आणि या कुटुंबावरती जर कोणी आता बोट जरी उचलण्याचा प्रयत्न केला ना तर मी त्याला सोडत नसते. आणि ऐश्वर्या, तुलासुद्धा मी हेच सांगते, काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुलासुद्धा सोडणार नाही आहे. या सत्यापर्यंत मी पोहोचणार. तू मला ओपन चॅलेंज दिलंस ना, हे चॅलेंज मी स्वीकारते, असं म्हणत ऐश्वर्याला आता चांगलंच धमकी देते. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे ज्या वेळेला ऐश्वर्या आपल्या खोलीत येते त्यावेळेला इकडे लपून बसलेली असते ती म्हणजे लता. हे लता लपून बसलेली असते आणि लता लपून बसल्यावरती इकडे आता लगेचच ऐश्वर्या म्हणायला लागते, काय आहे हे सगळं, काय आहे, काय इकडे तुम्ही लपून बसलेले आहात? असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते, अगं नाही गं, मला तुला भेटायचं होतं. म्हणजे कसं आहे ना, इतक्या वर्षाचं आपलं जे काही प्रेम आहे, इतक्या वर्षाचं आपलं हे जे काही बोलणं आहे हे राहिलेलं आहे ना, म्हणून मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुला या सगळ्यामध्ये आता इकडे सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, अगं आई, आता आपण एकाच तर घरात राहतो, एकाच तर आपण इकडे राहतो ना, मग काय तुला सांगायचं आहे, काय तुला बोलायचं आहे? हे तुझं वागणं काही मला कळत नाही आहे. अगं कोणत्या आईला हे भाग्य मिळतं की या सगळ्यामध्ये आता इकडे तिने आता हे बघ, जर का तू सारखी माझ्या रूममध्ये येत राहिलीस ना तर सगळ्यांना आपल्यावरती संशय येईल आणि मग आपलं भांडं फुटेल. यावरती आता इकडे लता सांगते, नाही नाही, आता कसलं आले भांडण? यावरती ती सांगते, अगं पण आत्ता तू मला लता म्हणजे समजून, माझी सासू समजून भेटतेसच ना, मग हे सगळं होत असताना पुन्हा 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 आता इकडे आपण वेगळं भेटण्याची काही गरज आहे का? अजिबात नाही. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, अगं मला तुझ्याशी बोलावंसं वाटतं, भेटावंसं वाटतं. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, काही गरज नाही आहे, हे बघ आपण भेटूयात आणि आपण बोलूयात. इकडे आता जानकी उदास असते आणि जानकीला कळतच नसतं की नक्की ऐश्वर्याने काय केलेलं आहे, ऐश्वर्याने कशा पद्धतीने आपल्याला अडकवले, कसे रिपोर्ट बदलले, आई आपल्याशी किती विचित्र वागतायत, परत परत ती सिच्युएशन आपल्यावरती का येते आहे, या सगळ्या गोष्टींचा जानकी विचार करत असते आणि तिला झोप लागत नसते. मध्यरात्री ऋषिकेशला जाग येते आणि जानकी कुठे आहे म्हणून तो इकडे तिकडे पाहायला लागतो, तर त्याला जानकी दिसते उभी राहिलेली आणि तो म्हणतो, जानकी कसला विचार करतेस, अजूनही त्याच गोष्टीचा विचार करत तू बसलेली आहेस का? नको विचार करू, सगळ्या गोष्टी ठीक होतील, तुला माहिती आहे ना. म्हणजे आता मध्यरात्र आणि पहाट याच्यामध्ये अंधाराची एक लकेर असते, पण ही लकेर ज्या वेळेला निघून जाते ना तेव्हा सगळीकडे लख्ख प्रकाश पडतो. आत्ता तुझ्या आयुष्यामध्ये ही लकेर आलेली आहे, ही लकेरसुद्धा आता बाजूला होणार आणि तुझ्या आयुष्य आनंदी आनंद होणार आहे. तू नको चिंता करू, तू छानपैकी झोपी जा, असं म्हणत तो आता तिला झोपी घालतो, तिच्या अंगावरती पांघरून घालतो. इकडे तोपर्यंत आता लता आलेली असते आणि तिच्या हातामध्ये एक जुनं स्वेटर असतं. लताच्या हातामध्ये एक स्वेटर असतं आणि लता आता सांगत असते, की हे बघ बाळा, हे स्वेटर बघ. आणि त्या स्वेटरला खूप वास येत असतो. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, इव काय वास येतोय, बाजूला धर, बाजूला धर. त्यावरती ती सांगते, अगं हो, वर्षानुवर्ष पेटीमध्ये बंद होतं ना स्वेटर, म्हणून त्याचा वास येतोय. यावरती म्हणते, वर्षानुवर्ष म्हणजे हे कुणाचं स्वेटर आहे आणि वर्षानुवर्ष पेटीत का बंद होतं? त्यावरती लता सांगायला लागते, अगं बाळा, तुझ्या आठवणीमध्ये मी तुझ्यासाठी हे स्वेटर विणलं होतं आणि तुलापर्यंत कसं पोचणार, तुला हे स्वेटर कसं देणार, म्हणून ते पेटीमध्ये बंद करून मी ठेवलं होतं आणि आज तू मला भेटलीस ना तर हे स्वेटर तुझ्यापर्यंत पोहोचवावं असं आता मला वाटत होतं आणि म्हणूनच म्हणूनच मी हे स्वेटर घेऊन इकडे आले. अगं बाळा, घे ना हे स्वेटर. असं म्हणत ती ते कळकट्ट मळकट्ट स्वेटर आता इकडे ऐश्वर्याला देत असताना ऐश्वर्या मात्र ते स्वेटरला हात लावायला तयार नसते. पण आता हिला कसं समजवायचं म्हणून एका चिमटीत ती आता ते स्वेटर पकडते. चिमटीत स्वेटर पकडल्यावरती मग आता ती सांगायला लागते, ठीक आहे ठीक आहे, तू निघ, मी ठेवते स्वेटर. यावरती तिला आता लता म्हणते, काय चाललंय काय तुझं, असं चिमटीत का पकडतेस, असं उराशी कवटाळ ना ते स्वेटर, अगं मी इतक्या प्रेमाने बनवलंय. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो हो घेते म्हणजे मी ते स्वेटर उराशी, पण तू निघशील का इथून, असं म्हणत ऐश्वर्या तिला आता रूमच्या बाहेर काढते आणि तू निघ, मी बघते स्वेटरचं काय करायचं ते, असं म्हणत ती आता लताला बाहेर काढते आणि ते स्वेटर आपल्या हाताशी पकडते. लता गेल्यावर ती लगेचच स्वेटर चिमटीत घेऊन फेकून देते. कसलं घाणेरडं स्वेटर आणि काय हे हिचे प्रेम, कशाला हिच्या धंद्यात मी अडकले मलाच कळत नाही, असं म्हणत ऐश्वर्या आता ते स्वेटर फेकून देते. बरं, हे सगळं घडत असताना जानकीला झोप लागत नसते. रात्रीच्या वेळेला ती आता मध्ये मध्ये उठून बसत असते आणि तिला खूप त्रास होत असतो. मग ऋषिकेश तिचं डोकं आपल्या मांडीवरती घेतो आणि जानकी तू झोप, मी तुला थोपटतो, असं म्हणत तो तिला थोपटतो आणि तिला समजवतो, हे बघ, प्रत्येक सिच्युएशन ही अशीच राहत नाहीये, मग ती वाईट असू दे, मग ती चांगली असू दे, आणि आता या सगळ्यामध्ये काहीही असलं तरीसुद्धा प्रत्येक सिच्युएशन बदलते. वाईट काळ हा सरतो तसा चांगला काळ पण सरतो. आता तुझी वाईट फेज आहे ती जाऊन तुझ्या आयुष्यामध्ये चांगला काळ नक्कीच येणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे, असं म्हणत तो तिला समजवत असतो आणि आता तो तिला पटवत मनवत सुद्धा असतो. आणि याच वेळेला जानकी विचार करते, नाही, काहीही झालं तरी ऐश्वर्याने जी काही कारस्थानं केलेली आहेत ना ती कारस्थानं मी विसरणार नाहीये. तिने जी मला हिंट दिले ना की मी हे बदललंय, पण शक्यच नाहीये तिने रिपोर्ट बदलणं. जानकीच्या डोक्यामधून विषय जाता जात नसतो आणि जानकी या सगळ्यामध्ये आता काय करावं तेच कळत नसतं. ती आता सगळ्या जुन्या आठवणी आठवत असते, कशा पद्धतीने ऐश्वर्याने कटकारस्थानं रचून तिला घराबाहेर काढलेलं आहे, कशा पद्धतीने पुन्हा आता सुमित्राच्या मनामध्ये तिने विष पेरले आणि पुन्हा तीच सिच्युएशन, ज्या सिच्युएशनवरती मात करून आपण आता आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय तीच सिच्युएशन आयुष्यामध्ये पुन्हा आल्यामुळे तिला आता या सिच्युएशनचा कंटाळा आलेला असतो किंवा किती वेळा फाईट करायचं हे समजत नसतं. हे सगळं चालू असताना तिच्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार असतो की ऐश्वर्याला आता इकडे धडा शिकवायचाच आणि खरं काय आहे ते सगळ्यांच्या समोर आणायचंच. मग पण तिच्याकडे पर्याय नसतो काही आणि तिच्या डोक्यामध्ये फक्त विचार असतात की कसं करायचं, काय करायचं, नक्की आता काय म्हणजे सोल्युशन आहे की ऐश्वर्याचं खोटं पकडलं जाईल. आणि ऋषिकेश तिला थोपटत असतो. अखेर तिला पहाटे पहाटे झोप लागते. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी ऐश्वर्या कठड्यावरती बसून भुईमुगाच्या शेंगा खात असते. त्याच वेळेला लता येते आणि काय ग ऐश्वर्या, म्हणजे आत्तापर्यंत जे फासे फेकलेस ते फासे तर आता व्यवस्थित पडलेले आहेत, पण पुढे काय, पुढे काय करायचं आहे ते तर सांगशील की नाही? यावरती ऐश्वर्या म्हणते, पुढे ना आता सगळ्यात महत्त्वाचं पुढे हे करायचं आहे की आपल्याला जानकी आणि ऋषिकेश या दोघांच्या मध्ये आता फूट पाडायची आहे. या दोघांच्या मध्ये फूट पाडली ना की खऱ्या अर्थाने आपला आता प्लॅन यशस्वी होईल. यावरती लता बिचारी म्हणायला लागते, नाही ग ऐश्वर्या, मला नाही वाटत की बाकी सगळं ठीक आहे, पण ह्या दोघांच्या मध्ये फूट पाडण्याची काही गरज नाही आहे. मला असं वाटतंय की जाऊ दे ना, ते दोघांना एकत्र राहू दे ग, ते दोघं एकत्र चांगले दिसतात. यावरती ऐश्वर्या चिडते आणि काय, तू आई कोणाची आहेस? माझी ना, मग तू त्या जानकीची बाजू घ्यायचं कारण तरी काय, का त्या जानकीची बाजू घेतेस? असं म्हणत ती चांगलीच चिडते आणि चिडल्यावर ती तिच्यावरती चांगलीच फटकारते. यावरती ती म्हणते, नाही ग, ते दोघं जण एकत्र छान दिसतात, काय गरज आहे वेगळं करण्याची? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो का, मग तू जा, तू त्या जानकीच्याच टीममध्ये जा, तुला तुझी मुलगी बोलती आहे म्हणून काही पडलेलं नाही आहे ना, म्हणून माझी मदत करायचीच नाही आहे. यावरती ती म्हणते, अगं असं नाही ऐश्वर्या, तू अर्थाचा अनर्थ करतेस, मला तुझं पडलंय, तू जे काही म्हणतेस ते मला पटतंय, पण. यावरती ती म्हणते, पण काय पण? असं म्हटल्यावरती ती म्हणते, ठीक आहे, तू सांग मला काय करायचं आहे. आता शेवटी एक आई असते, ती आई पिघळतेस. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मी जे काही सांगते ना तेच तुम्हाला करायचं आहे आणि ती आपला प्लॅन सांगते. ज्या वेळेला ती प्लॅन सांगते त्यावेळेला आता लता हादरते. लता म्हणते, नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते की हे बघ, मला असं वाटते की तू हे केलंस ना तरच ते जानकीला अद्दल घडवता येईल. आता लताला हे सगळं करायचं नसतं, पण ऐश्वर्या मुलगी ती तिला आता इमोशनली ब्लॅकमेल करत आहे आणि त्यामुळे त्यामुळे तिला हे सगळं करणं भाग पडतं. आणि ती म्हणते, ठीक आहे, करेन मी हे बापडी, असं म्हणत ती आता या सगळं करण्यासाठी तयार होते, ते पण ऐश्वर्याच्या इमोशनल अत्याचारापायी. आणि तोपर्यंत आता जानकी काही गप्प बसणार नसते. जानकी विचार करते की मी ताबडतोब भेट घेते ती म्हणजे त्या डॉक्टर साहेबांची. असं म्हणत जानकी डॉक्टरांना भेटायला निघते की मध्ये हे सॅम्पल कुठे चेंज झाले का किंवा का, म्हणून जानकी आता डॉक्टरांकडे येते. डॉक्टर साहेब, मला सांगा की मला म्हणजे 100% खात्री आहे की हे रिपोर्ट बदलले गेलेले आहेत, पण हे रिपोर्ट कुठे बदलले गेले असतील, काय तुम्हाला वाटतंय? यावरती डॉक्टर साहेब म्हणतात, म्हणजे तशी शक्यता नाही आहे, हां, पण एका सिग्नलला माझ्या गाडीला एक बाईकवाला येऊन टक्करला होता आणि ज्या वेळेला बाईकवाला येऊन टक्करला होता ना, त्यावेळेला मग आता त्याने ना बराच वेळ माझ्याशी भांडणं करत बसला होता. माझ्याशी भांडणं केली आणि असं म्हटल्यावरती मग मात्र जानकीला विश्वास बसतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, म्हणजे त्याच वेळेला कदाचित हे रिपोर्ट बदलणं शक्य आहे. असं म्हटल्यावरती जानकी आता इकडे कधी, कुठे, काय किंवा कसा तो टक्कर दिली हे विचारते आणि ते विचारल्यावरती मग आता ती गुलाबला सांगते. गुलाबला सांगते की गुलाब दादा, एक काम करा तुम्ही ना, मी ज्या ठिकाणी तुम्हाला सांगते त्या ठिकाणचं CCTV footage तुम्ही मला आणून द्याल का? असं म्हटल्यावरती गुलाब म्हणतो, हो वहिनी साहेब, तुम्ही फक्त सांगा कुठलं CCTV footage तुम्हाला पाहिजे. मग आता गुलाब CCTV footage आणून देतो. गुलाबने CCTV footage आणल्यावरती जानकीच्या लक्षामध्ये एक्झॅक्टली येतं की कुणी कसे कधी रिपोर्ट बदललेले आहेत. CCTV फुटेजनंतर जानकी काय ॲक्शन घेणार पाहणं रंजक.